बंधात धुंद मोहरते, मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, ओझ पावसाचे.
पिंकी, काय आहे हे? तुला मी काल होमवर्क सांगितलं होतं ना करायला, का नाही केलं तू?
मॅडम, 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 हा पाय ना मॅडम, कसा आला मॅडम. हा कपडे घालून आला ना मॅडम.
पिंकी, मी काय बोलत आहे इकडे पाय पहिले तू. कोणाकडे लक्ष नको देऊ, कोण कसं आलं कोण कसं आलं. तुझं लक्ष कमी होऊन राहिलं अभ्यासातून.
मॅडम, आज आणतो मी करून. काल मी सोन्यासोबत खेळायला गेली होती मॅडम. आई बी घरी नव्हती, आई वावरात गेली होती. आई घरी असली की मग जाऊ नाही देत खेळायला मला, म्हणून होमवर्क नाही केलं मॅडम.
पिंकी, आता उद्या ट्युशनला येशील ना, तुझ्या आईला सोबत घेऊन येशील. एकटीला याचं काम नाही तुला. सोन्याने आला आज?
हो मॅडम, सांगतो मी आईले.
पिंकी, तू सरळ उभी राह. शाळेत अशीच करता काय? ट्युशनला येताना शिस्त पाळायची, नाही तर माझ्या ट्युशनला यायचं नाही.
हो मॅडम.
नोटबुक घे आणि बस जागेवर. गोपाल, उभा राह. हो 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 मॅडम, हो मॅडम. सांगा सांगा मॅडम. तू हे काय घालून आला? हे काय खेळायचं मैदान आहे काय? इथं मुली मुलं असे तुझ्यासारखे कपडे काढून येतात काय? नाही मॅडम, पावसाच्यानं कपडे वाळून नाही राहिले. आईनं शर्ट धुवायला टाकलं म्हणून मी हे घालून आलो. जा, एखादं जुनं पुराणं कोणते पण घालून ये. असं बनेनवर घालून यायचं अजिबात गरज नाही ट्युशनला. हो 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 मॅडम, हो मॅडम. ओजस, ओवी कुठे गेली? बोल बोल बाळा बोल. मॅडम मॅडम मॅडम, बोल बोल मॅडम बोल. ये बरं माझ्याजवळ उभा राहा तू. हो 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 मॅडम. मॅडम मॅडम, ओवी ओवी जेवण जेवण करून राहिली. ठीक आहे बेटा, बस खाली.
मॅडम, ओवी ओले संग किती प्रेमानं बोलते आणि आम्हाला किती कल्ला करते मॅडम. सोन्या आला नाही आज, सोन्यानं होमवर्क नशीन केलं.
मॅडम मॅडम, आलो आलो मी कपडे घालून. शाबास, बस खाली आता. मॅडम, मी शोतोलच आणलं घालून. हा, काही पण असू दे, बस खाली.
होमवर्क कर कालचं दिलेलं. पिंकी, काय करून राहिली तू? तुला सांगितलं ना होमवर्क कर म्हणून.
हो हो मॅडम, करतो करतो.
करा मग, आलीच मी 2 मिनिटात. पिंकी घे ना, काल तर मोठी वाई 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 करत तू खेळासाठी. तुला म्हणू का नाही मॅडमचं होमवर्क करा लागते, तू म्हणस मॅडम आम्हाला काही नाही करत. घे ना आता, सगळे समोर कसा कल्ला भेटला तुले. घे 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 घे.
अ ममताटली झिपरी आता तू पाय ना कशी आली. तर डोक्शान वा झाला सगळे सांगतो मी आता, थांब. म्हणून तू अशी आली, मला म्हणून राहिली. मला नाही कल्ला केला मॅडम ना, तुलाच कल्ला केला. थांब ना, मी आता खेळायला गेली की सगळ्याला सांगतो तुलाच कल्ला केला. घे ना घे ना.
पिंकी सांगू का मॅडमले? हा आता माहिती आहे का रे, मॅडमला सांगा लागते एक काळी आणा मॅडम आणि पिंकीले 2 द्या ठेवून काळीनं. आता पाय ना मॅडमच्या अजून जीवावर आली की मॅडम काहीनच झडपते पिंकीले. घे ना म्हणा मग.
अ ममताटले थांब, मी तुला आता थांब थांब, ते केसच ओढतो मी, थांब.
ओढून तर दाखव तू, पाय ना मग मॅडम कसे मारते तुले, किती चबड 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 करतात. आम्ही तर काहीच बोलत नाही. हे पिंकीचं आणि ममतीचं सुरू राहते. थांबा मग थांबा, मॅडम लिहू दे, तुमचे कसे नखरं सांगतो मॅडमले मी. सांग बाई, आज मला बरं नाही वाटून राहिलं. आता बबली ट्युशन घेईन, शाळेत जाईन की स्वयंपाक करीन, सांग आता. करतोच मी धीरे धीरे.
आई तुला मी तिकडे पाहून राहिलो, मला वाढून दे ना.
अरे बंटी बेटा, मला बरंच नाही वाटून राहिलं आज.
आई मग स्वयंपाक केला नाही की तू?
अरे आई, काय झालं तुम्हाला?
बबली दिसून नाही राहिलं काय आई झोपलेली आहे म्हणून?
काही नाही बबली बेटा, थोडंसं बरं नाही वाटून राहिलं. नाही नाही आई, आराम करा तुम्ही. बंटी आई दवाखान्यात घेऊन जा, मी ट्युशन सोडून देतो, स्वयंपाक करतो आता.
आई करतो तयारी, गाडी काढतो मी, चलतो दवाखान्यात घेऊन चालतो मी.
राहू दे ना बंटी, गोळ्या घेऊन येतो, बरं वाटेल. नाही आई, तशा गोळ्या घेणं चांगलं नसतात शरीरासाठी. बंटी तुम्ही आईला दवाखान्यात घेऊन जा पहिले, तोपर्यंत मी स्वयंपाक करून ठेवतो. आलीच मी, ट्युशन सोडून देतो.
बबली दगदग करते जीवाले. आई तुला म्हटलं होतं बरं मी, बबलीला ट्युशन नको घ्यायला लावू, शाळा आहे बस होती एवढंच, पण तुम्हाला दोघे सासूनेले लालूच.
तसं नाही ना बंटी, पाहिलं तू मग काय कामधंदा पाहतो म्हणस ना, पाहिला काय?
काही नाही आई, मला तसं वाटते शेतीच करा लागवडीनं.
5 एकर शेतातलेच कामं करावं आई, काही कोणाची गुलामगिरी करायला पुरत नाही.
बंटी, काम करणाऱ्याले कामं संपत नाहीत आणि तुले काम संपत नाही. नवायचीच गोष्ट आहे. चल गाडी काढ, दवाखान्यात येतो मी. बरं नाही वाटू राहिलं मले.
हा ये बाहेर.
आज देवा बबली आहे म्हणून खायची चंगोल आहे आमच्या घरांनी, नाही तर मलाच कामाला पळायला लागत होतं. पण मै सून अशी नाही म्हणत, आई तुम्ही घरीच राहता, कामाला जा, काही काही करा. आपणही सुनीले धंदा करू लागतो ना. आई करा तुम्ही तयारी, जा दवाखान्यात, तुमच्या हाती मी स्वयंपाक करून ठेवतो. बबली लय दगदग होऊन राहिली काय बबली? नाही नाही आई, दगदग कायची आई, सवय आहे आई मला, काही नाही होत आई. रिकामं राहिल्यापेक्षा कामात राहणं कधी बी चांगलं आहे. तुम्ही काहीच काळजी करू नका, जा तुम्ही शांततेनं दवाखान्यात जा, मी घरी कामं करून घेतो. ठीक आहे बबली.
आई चल लवकर, गाडी काढली.
आली रे बापा, आली आली. चला आता स्वयंपाक पाणी करतो ना, नंतर शाळेचं काय, आज रविवारच आहे. अर्ध्या घंट्याची मीटिंग झाली की झालं. आई कुठे गेले आई? आली आली सविता. सविता काय म्हणता? आई जाना टाइम झाला ना ट्युशनचा, ओवी ओजसले घेऊन ये आई. ठीक आहे सविता, आलीच मी. आई आपण चलताना बाहेर मग, मनीषाला म्हटलं होतं मी आपण बाहेर जाऊ म्हणून. चला आई, तिच्याही मनाला थोडंसं बरं वाटते. आपणही किती दिवसाचं बाहेर गेलो नाही, लेकराला घेऊन ये. हा सविता, करा तुम्ही काम, तयारी करा लवकर लवकर, आलीच मी घेऊन. जमला आई तयार झाल्या. मनीषा, ओ मनीषा.
काय झालं सविता ताई?
मनीषा, मै किती आवडीची बहीण, तू नाराज नको करू, मला लय दुःख होते हो मनीषा. किती समंजस पोरगी, काय झालं मनीषा त्यासोबत? अजून आईले बाबाले माहीत नाही. आई तर किती खुशीत आहे, किती चांगला पोरगा भेटला, किती चांगला पोरगा भेटला. किती मनीषा आपण शोधू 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 पाणी पेलो हो. गंगू काकूचा पोरगा होता, मास्तर होता, आपण त्यालाही नाही दिलं. तो किती चकरा मारे आणि किती पसंत आलता ते.
जाऊ दे सविता ताई, शेवटी नशिबाच्या गोष्टी.
काही नाही मनीषा, नशीब घडवणं आपल्या हातात असते. मी हे धरून बसली होती, शेवटी नशिबाच्या गोष्टी, नशिबाच्या गोष्टी. नाही नाही, कर्म करणं आपल्या हातात असते आणि जो कर्म करीन त्याला देव साथ देतेस.
सविता ताई, मला काही सुचून नाही राहिलं.
मनीषा, असं हातावर हात घेऊन बसून चलत नसते घरांनी. घराच्या बाहेर निघाल्यावरच जग दिसते आपल्याला, घरात दिसते काय? नाही. त्यासाठी तुला हिंमत नाही हरा लागत मनीषा. आता मी पाय मी असंच जीवन काटलं आतापर्यंत, पण आता नाही. आता आपल्याला जगाची माहिती झाली मनीषा, तू अशीच राहू नको. सगळ्यात पहिले तू रडणं बंद कर आणि तयारी कर, आपण बाहेर फिरायला जाऊ.
नाही सविताताई, तुम्ही जा, मी लेकरं पाहतो घरी, 2-3 दिवस थांबतो, मग आईच्या घरी चालली जातो. सविताताई, जवायच्या घरी बी राहणं चांगलं नसतं एवढ्या दिवस.
काहीच होत नाही मनीषा, अशा बदमाश पोरीसारख्या तू पोरगी नाही आहेस. तू तर जवायशी बोलतही नाहीस. जे पोरगी जवायशी खेटे घेते तिला राहणं चांगलं नसते जवायच्या घरी, समजली तू? शांताबाई आहे काय घरी? रडणं बंद कर, जाय तू घरात जाय, शकून आती असू शकते, जाय जाय घरात जाय, मी सांगतो अति नाही आहे म्हणून.
हा सविताताई.
ओ शांताबाई, कोण आहे? आई नाहीत घरी. सविता नाही आहे का शांताबाई घरी? नाही काकू, आई लेकराला आणायला गेल्या, ओवी वजसले ट्युशनले. काय म्हणत होते काकू, सांगा ना. सविता, मनीषा त्या घरी आली काय? मला शेवंत मावशीने सांगितलं बाई, काहीतरी बोलचाल झाली म्हणे त्याची, मनीषा आली म्हणे. हा सविता, आता त्यापासून काही लपत नाही बाई मी, जे माहिती आहे मला ते विचारून राहिले सविता तुले. हाव काकू, आली ना माझ्या घरी. बहीणच्या घरी नेणार तर कोणाच्या घरी येईन? तशी नाही म्हणत मी. काय म्हणते हो पप्पू, वागवत नाही म्हणते काय? नाही नाही काकू, पप्पू तर आता आलते घ्यायले, आताच गेले, थोडा वेळ झाला. पण मीच म्हटलं राहू द्या म्हटलं 2-3 दिवस, आंब्याच्या रसाले येतो येतो करे आली नाही म्हणून म्हटलं. तसं काही नाही झालं. मला वाटलं काय झालं. चल येतो मग मी, इकडून चालली होती, मला चक्कर मारा शांताबाईच्या घरी, काय आहे चालू काय नाही समजते. चल सविता, येतो मग.
सविताताई गेली काय ते काकू? काय म्हणे हो?
काही नाही म्हणत. रिकाम्या बाया बी चौकशा करून पाहतात मनीषा, आपल्याला या बायावर अजिबात लक्ष नाही ठेवावं लागत. चल तू.
वहिनी, मज्जा आली ना? हो पप्पू, एकदम मज्जा आली. आता शंकरला सांगेन मी गेल्यावर, पा तुम्ही त्यांनी फिरायला नेलं, पण पप्पून नेलं मला फिरायला मस्त.
आता बाई बाई, आता पप्पू होय, ही त्याची भावजी होय सुलोचना. माय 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 माय, बायको राहिली जागेवर आणि भावजीलाच घेऊन चालला काय हा? त्याचं लक्ष नाहीये.
थांब थांब. सांग बरं, त्याच्यात गुंता रांदी आहेत ते. माई बाई वो, म्हणून मनीषा म्हणते बाई. नाही नाही, त्याच्याकडचं वातावरण चांगलं नाही आहे. माई बाई, काय करा माय, कशाच बायका असते न काय माहीत. आपला नवरा आहे, सगळंच आहे. देर आले, बायको आली, खायले देराच्या मागं लागा. माई बाई व, मस्त देराण्या जेठाण्या रावा, दोघं भाऊ रावा. कोण असे लोक असतील काही समजत नाही. बायका आपला नवरा चांगला नाही लागत, देराले घ्या मग. शी बाप्पा, कसे लोकांचे संसार खराब करत असते ना ह्या बायका, काही समजत नाही. देर हा भावासारखाच असते, काय त्याचा संसार खराब करा? सांग आता. तिचा नवरा उठला सुटला की चालला वावरांदी. आता बिचारीले वावराचा धंदा करते तो, तर तुले पोटभर खायला भेटते घरी, सगळं ऐश आराम भेटते घरी. तुले असे नखरे हिंडायचे फिरायचे, बापा बापा बापा. पहिलेच मग त्याले ना फसवा, यालेच फसवा. जंगल खेट्याने पाहिजे मले, शान शो करणारा पाहिजे, असाच नवरा करा. काय रे दुसऱ्याची जिंदगी बर्बाद करा रे देवा. मंडळी पाहून घ्या, असं रियालिटी आहे बरं. असं आपला नवरा राहिला आणि देराच्याच मागा लागतात बायका. ही सत्य परिस्थिती आहे. असं करू नका, असे संसार उद्ध्वस्त करू नका कोणीच कोणाचे. आपलं लग्न झालं, आपला नवरा, देराच्या मागं नका लागू, काही कामाचं नसते. त्याचा संसार खराब करणं, आपल्या नवऱ्याचा धिंगाणा करणं, नाही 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 नाही. शांताबाई जे घडते तेच दाखवते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. शांताबाई तुम्हाला एक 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 सगळे व्हिडिओ दाखवते जे सत्य परिस्थितीवर आधारित आहेत. चला मग ओवी ओजसले आणतो. आता मनीषाचं काय होईन काय नाही ते देवालेच माहीत बापा. असं वाटते चप्पल घ्या आणि फळ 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 मारत बसा, ज्या कळापर्यंत त्या कळापर्यंत. चार लोकांनी ओळख नाही दिली आणि चांगलं शेणाच्या गरगोटानं तिचं तोंड धुवा असं मन करते मय. पण नाही शांती, आवर घाल म्हणाले. आपल्याला माहीत नाही अजून काय आहे आणि काय नाही. तर आता दिराच्या गाड्यावर भावजाई जाऊन बसू बी शकते. नाही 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 नाही, मी तो विचार करत नाही. देवा तो विचार करायला लव बी नको. शांताबाई, शांताबाई, काय वे सविता? शांताबाई कुठे गेलती तू? मी कुठे जाऊ माय, मग नातीले नाताला आणायला चालली ना, वाट पाहत असेल ना बबली. चाललो आम्ही बाहेर फिरायले. चल चल शिंत. शांताबाई, मी ऐकलं तुझ्या घरी मनीषा आली म्हणून. कोण हो शांताबाई? आणि तुला सांगू का एक, आता तुला माहीत आहे शांताबाई, त्यापासून मी काहीच लपवत नसतो. मला माहीत आहे सुलोचना आणि मनीषाचा नवरा पप्पू दोघं जण गाडीवर दिसले आता.
दिसले मला बी. कोण सविता, देर भावते गाडीवर जाऊ शकत नाहीत काय? तसं नाही म्हणत ना हो शांताबाई मी. पाहिजे म्हटलं जरा, काही जमाना बरा नाही आहे. कोणाचं काय ऐकू येईन, कोणाचं काय ऐकू येईन. दोन दोन लेकरं आल्या बायका पाहून चालल्या लग्नाच्या पोराच्या मांग. आमच्या इकडं असं घडून राहिलं सगळं, म्हणून तुला म्हटलं बाई मी. जाऊ दे, आम्ही चाललो बाई. मनीषा आली, फिरायला नेतो म्हणते सविता जरासं. म्हटलं चल बाई. येतो मग शांताबाई मी घरून. इले तर कुटारीले सगळं माहीत होते, जे नाही सांगा ते सांगा लागते. चल शांताबाई, येतो मी. काही ना काही आहे शांताबाई, कुछ कुछ दाल में काला है शांताबाई, कि या पूरी दाल ही काली है? चलो देखेंगे. अरे पिंकी, ममता, सुटली का ट्युशन? हो काकू. काकू, काकू, माहिती आहे मॅडम आज पिंकीले लय कल्ला केला. मला तर लय बरं वाटून राहिलं आता. ममता, असं करू नये. आज पिंकीले कल्ला केला, उद्या तुले कल्ला करीन. हा काकू. नाही काकू, मी होमवर्क करत असतो. पिंकी बेटा, काय झालं पिंकी?
नाही काकू, मी होमवर्क नव्हतं केलं. मॅडमनं मग कल्ला केला. काल सोन्या आलता, मला खेळायला घेऊन गेलता. आता मॅडम म्हणते ते आईला घेऊन येतो म्हणते.
पिंकी, मॅडम सांगेन चांगलंच सांगेन. मग खेळणं कमी कर ना आता. उन्हाळ्यात सुट्ट्या असतात खेळासाठी. हम्म? जाय घरी, आईले सांग. पिंकी नाही आली अजून. कुठे गेली तर इतक्या वेळची? ट्युशन तर आता सुटली होईल.
आई.
पिंकी बेटा, किती उशीर झाला तुले? काहून इतका वेळ झाला? काय झालं? काहून तू नाराज झाली एवढी? मॅडमनं मारलं गिरलं काय?
आई, मी होमवर्क नाही केला आई काल. सोन्यासोबत खेळायला गेली होती. मॅडम कल्ला केला मला.
चांगलं केलं पिंकी, एकदम चांगलं केलं. तुले मी सांगतो तर तू ऐकत नाहीस. मी तर म्हणतो की मॅडमनं तुले दोन दंडे मारा लागत होते, त्याच लायक होती तू.
मॅडमही बोलली, तू बी बोल अजून.
पिंकी, चुकलं तर बोलीनच कोणी. बोला ना त्या सोन्याले आता.
आई, सोन्या आलाच नव्हता, त्याने होमवर्क नव्हतं केलं म्हणून.
अरे बापरे, आता सोन्याले अजिबात आपल्या घरी येऊ द्यायचा नाही, लक्षात ठेव पिंकी. त्याच्याच्यानं तुले कल्ला भेटला ना मॅडमचा, आता लक्षात ठेव.
हा आई.
थांब, ताट आणतो मी वाढून.
नाही, मी जेवण नाही करत आता. पहिले मी होमवर्क करतो.
हा पिंकी बेटा, कर कर. मला माहित आहे माई पिंकी अभ्यासू आहे म्हणून. कर पिंकी. पिंकी, पाय कोण आलं तर. थांब. पुष्पा, पिंकीले पाहिजे बाई, लय नाराज दिसली मले. म्हटलं तुला सांगते की नाही सांगत, म्हणून मी आली. बैर लेकर उभे आहेत.
नाही काकू, मी आईला सगळं सांगत असतो. विचारा कधी तुम्ही.
हा शांताबाई, पिंकी शाळेत झालेलं सगळं सांगते घरी. तसं काही टेन्शन नाही पिंकीचं. सोन्याच्यानं तिनं होमवर्क नाही केलं काल. आता असं कधीच होणार नाही. बबलीने म्हटलं म्हणे आईले घेऊन येजो. हाव हाव, नाहीतरी माझं मन होतंच जायसाठी. जाताना मी पिंकीसोबत उद्या. चल मग पुष्पा, मै ओवी ओजस उभी आहेत बाहेर. म्हटलं पिंकीने सांगितलं की नाही सांगितलं, म्हणून मी सांगायला आली. चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा प्लीज, सोडून देऊ नका. आता मनीषाला आपण बाहेर घेऊन जाऊ फिरायला. आता तिकडे कोण भेटते कोण नाही दिसतेच तुम्हाला उद्याच्या भागात. खूप जणांच्या नावाचे कमेंट आले, आपण नावं घेऊ. इंदू नरडे वरोरा, प्रियंका ननवारे, अथर्व ननवारे भुसावळ. तुम्हाला वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. मनीषा प्रमोद साळवे, रोहन बघेले, सोनू मंडोकार अचलपूर, पूजाताई सोईतकर. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा, शेअर नक्कीच करा. भेटू नवीन विषयासोबत नवीन भागात.